आतडे हे आपल्या शरीराचा एक महत्त्वाचा अवयव आहे. आपण जो पण आहार घेतो त्याचं मुख्य पचन हे आपल्या आतड्यांमध्ये होत असतं. त्यामुळे आतडे निरोगी असले तर आपण सुद्धा निरोगी राहू, पण आतडे जर कमजोर झाले तर त्यामुळे आपल्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होत असतो. आजच्या फास्ट फूडच्या जमान्यात बहुतांश लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि जीवनशैली सुद्धा खूप जास्त बदललेली आहे. त्यामुळे पोटाच्या समस्या सुद्धा खूप जास्त वाढलेल्या आहेत. त्यामध्ये पोट गच्च होणे, I B S, आम्लपित्त, ॲसिडिटी, पोट साफ न होणे, त्यामुळे पाईल्सचा सुद्धा त्रास होणे आणि एकदा पोट बिघडलं तर त्याचा आपल्या मानसिक स्वास्थ्यावर सुद्धा परिणाम होत असतो. पण बरेच वेळा असं दिसून येतं की आपण सोनोग्राफी करतो, वेगवेगळे ब्लड टेस्ट करतो, औषधोपचार करतो, वेगवेगळ्या जागेवरून चिकित्सा करतो, पण तरीही काही दिवसापुरतं बरं वाटतं आणि पोटाचे आजार हे परत सुरू होतात. हे कशामुळे होतं तर आपण केलेल्या अपथ्यामुळे. पोटाच्या आजारामध्ये पथ्य पाळणं हे तितकंच महत्त्वाचं आहे जितकं आपण औषधोपचार करतो. आयुर्वेदाला खूप जास्त पथ्य पाळावे लागतात म्हणून नावं ठेवली जातात जातात. पथ्य पथ्य पाळणे ही तुमच्यावर अत्याचार नसून तुमच्यावर केलेला उपचार असतो. पथ्य पाळले तर मुळापासून आजार हे कापले जातात, त्याची वाढ खुंटते आणि हळूहळू औषधींनी ते आजार कमी होतात. त्यामुळे आज जी आपण पथ्य पाळणार आहोत ती तुमच्या नव्वद टक्के पोटाच्या आजारावर लागू होतात. त्यामुळेच तुम्ही औषधोपचार घेत असाल पण जर ही पथ्य पाळली तर तुम्हाला चिकित्सेचा परिणाम हे दुपटीनं वाढलेला दिसून येतो. नमस्कार, मी डॉक्टर माया गायकवाड. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणारे नवनवीन व्हिडिओज हे लवकर दिसतील आणि नोटिफिकेशनसुद्धा येईल. मुद्दा क्रमांक एक, ज्यांना पण पोटासंबंधी आजार आहेत, मग ते आम्लपित्त असो किंवा I B S असो, सगळ्यांसाठी दिनचर्या पाळणे हे खूप महत्त्वाचं आहे. त्या त्यानंतर आठ ते अकरा या वेळेदरम्यान भूक लागल्यानंतर वेळेवर जे घरचे बनवलेले आहे, ताजे अन्न आहे आणि जे तुम्हाला सवय आहे, जे लहानपणापासून तुम्ही खात आलेले आहात, असंच अन्न घ्यायचं आहे. त्यामध्ये बरेच जणांना काय खायचे आणि काय नाही खायचे हे पण कन्फ्युजन असतं, त्याबद्दल आपण पुढे पाहणार आहोत. बरेच जणांना प्रश्न असतो की सकाळी नाश्ता करायचा का नाही, तर पोटाचे आजार असताना सकाळी नाश्ता हे अवॉइड करायचा आहे. आठ ते अकरा या दरम्यान डायरेक्ट जेवण करायचं आहे. दुपारी जर भूक लागली असेल तर सकाळी बनवलेलं अन्न हे थोड्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता आणि संध्याकाळचं जेवण हे शक्यतो सातच्या आधी करायचं आहे. मुद्दा क्रमांक दोन, पोटाचे आजार असताना दिवसा झोपणे आणि रात्रीचे जागरण करणे टाळावे. अशा वेळेस बऱ्याच जणांना पोटासंबंधी काही ना काही त्रास चालू असतात. त्यामध्ये अर्धपक्व असलेलं अन्न हे आपल्या पोटात पडून राहत असतं आणि त्यामुळेच आपल्या पोटामध्ये किंवा आतड्यांमध्ये चिकटा जास्त तयार होत असतो. हा चिटका कमी करायचा असेल तर दिवसा झोपणे टाळावे. आम्लपित्त होऊ नये यासाठी रात्रीचे जागरण सुद्धा टाळावे. क्रमांक तीन, पोटाचे आजार असताना बरेच लोकांना पाणी खूप जास्त पिण्याची सवय असते. सकाळी उठल्यानंतर पाणी, जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर पाणी. त्यांची अशी समजूत असते की पाणी पिल्यानंतर आपल्या शरीरातली टॉक्झिन्स किंवा मल हे बाहेर लवकर पडेल आणि आपल्याला लवकर आराम भेटेल. पण आयुर्वेदानुसार हे शंभर टक्के चुकीचं आहे. आयुर्वेदानुसार जितकं तुम्हाला तहान लागेल तितकं तुम्ही पाणी घ्यायला हवे, मागणी तसा पुरवठा. अतिरिक्त पाणी पिल्याने किंवा गरज नसताना पाणी पिल्याने आपल्या आतड्यांमधला जो अर्धपक्व असलेला अन्न असतं, जो मलभाग तयार झालेला असतो तो जास्त खराब होतो, त्यामध्ये जास्त गॅसेस तयार होतात आणि त्यामुळे पोट जास्त डुबारल्यासारखं किंवा गच्च झाल्यासारखं होतं. त्याबरोबरच शरीरावर अनावश्यक असलेली सूजसुद्धा दिसून येते. मुद्दा क्रमांक चार, काय खायचे आणि काय खायचे नाही. पोटाचे आजार असताना ताजी चपाती, ज्वारीची भाकरी ही खाऊ शकता, पण बाजरीची भाकरी ही शक्यतो खाऊ नये. भाज्यांमध्ये फळभाज्या तुम्ही जास्त प्रमाणात खाऊ शकता. पालेभाज्यांचं प्रमाण हे कमी असायला हवं. फळभाज्यांमध्ये वांगे, फ्लावर, कोबी, शिमला मिरची, भेंडी, दोडका, पडवळ, कारले इत्यादी भाज्या तुम्ही घेऊ शकता. पण ज्यांना वारंवार आम्लपित्त होते किंवा पोटात आग पडते त्यांनी टोमॅटोचं सेवन बंद करावे. बटाटा खायचा असेल तर तो सुद्धा प्रमाणात खायला हवा. बटाटा आणि भात ही दोन अशी पदार्थ आहेत जी पोटाचे आजार असताना कमी खायला हवी किंवा प्रमाणात खायला हवी. जेव्हा तुम्हाला भात खायचा आहे तेव्हा तो ताजा बनवलेला असावा. चार तासांपेक्षा जास्त भात करून वेळ झाला असेल तर असा भात खाऊ नये, कारण भातामुळे क्लेद जास्त उत्पन्न होतं आणि सगळं हे आपल्या आतड्याला चिटकून राहतं. डाळींमध्ये बघत असताना मूग, मसूर, पावटा ही डाळी तुम्ही खाऊ शकता. तूर, हरभरा, त्यापासून केलेलं बेसन आणि कडधान्ये ही सर्व बंद करावी. बघत असताना चहा व्यतिरिक्त वारंवार दूध खाणे, चीज, मलाई, पनीर किंवा दही, श्रीखंड यासारखे पदार्थ पूर्णतः टाळावेत. दुधाच्या पदार्थामध्ये फक्त साजूक तूप हे तुम्ही कमी प्रमाणात घेऊ शकता. पोटाच्या आजारांमध्ये मांसाहार करावा का नाही हा सुद्धा बरेच जणांचा प्रश्न असतो. यामध्ये मांसाहार पूर्णतः बंद करावा, कारण मांस हे पचायला जड असतं, आपल्या आतड्यांमध्ये त्याचं ओव्हरलोड होतं आणि पचन बिघडू शकतं. खूप जास्त इच्छा होत असेल तर दहा दिवसातून एकदा घरी बनवलेले ताजे मांस तुम्ही घेऊ शकता. फळांबाबत बघत असताना सीझनल फळं जसं की द्राक्ष, पिकवलेला आंबा किंवा संत्री, मोसंबी ही फळं तुम्ही घेऊ शकता. पण बरेच जणांना केळी, चिकू, सफरचंद ही घेण्याची सवय असते, तर ही फळं पूर्णतः वर्ज्य करावीत. ड्रायफ्रूट्समध्ये बघत असताना फक्त मनुका आणि अंजीर हेच तुम्ही घेऊ शकता. मुद्दा क्रमांक पाच, पोटाचे आजार असताना मलमूत्रांचा, शिंकेचा किंवा उलटीचा अवरोध करणे, वेगावरोध करणे किंवा न जाणे पूर्णतः टाळावे.
कारण आधीच आपल्या शरीरामध्ये तिन्ही दोषांची स्थिती ही खूप बिघडलेली असते आणि असं केल्यास याच्यामध्ये वाढच होते. क्रमांक सहा, विरुद्ध आहार सेवन करणे पूर्णतः टाळावे. त्यामध्ये दुधासोबत फळं खाणे, दुधासोबत खिचडी खाणे, दुधासोबत मासे खाणे किंवा दुधासोबत मांसाहार करणे हे सर्व पूर्णतः बंद करावे. त्याचबरोबर भाज्यांमध्ये क्रीम किंवा दूध याचा वापरसुद्धा करू नये. व्यसनेसुद्धा बंद करावीत. त्यामध्ये गुटखा, तंबाखू किंवा बीडी, सिगरेट, मद्य ही सगळे व्यसने बंद करायला हवीत. ज्यांना पण पोटाचे आजार असतील त्यांनी योगासने, प्राणायाम किंवा पंचेचाळीस मिनिटं चालण्याचा व्यायाम नक्की करावा. यामुळे पचनसंस्था मजबूत होते, पचन वाढते, अग्नी वाढतो आणि त्या पचन व्यवस्थित होऊ लागलं तर पोटासंबंधी जी पण लक्षणे आहेत, पोट दुखणं किंवा मळमळ होणं, पोटात गॅस धरणं ही सगळी लक्षणे हळूहळू कमी होऊ लागतात.
आणि एकदा.
त्यामध्ये बाहेरचे सर्व पदार्थ, मैद्याचे पदार्थ, हवाबंद पाकिटातील पदार्थ, कोल्ड्रिंक्स, वेगवेगळे सॉसेस, बेकरीचे पदार्थ, मैद्याचे पदार्थ ही सगळी पूर्णतः बंद करावीत. पोटाच्या आजारामधले पथ्य ही तुम्हाला शिक्षा नसून तुमच्या आजाराचे मूळ कापणे आहे. त्यामुळेच योग्य औषधोपचार आणि योग्य आहारविहाराचे पालन केले तर तुमचा आजार हा लवकर बरा होतो आणि पुढे चालून तुम्हाला जे खायचं असेल ते तुम्ही खाऊ शकता, पण तेही प्रमाणात. जर सुरुवातीलाच या समस्यांकडे लक्ष नाही दिले तर या लक्षणांचे रूपांतर हे अल्सरमध्ये होते आणि अल्सरची चिकित्सा करायला हे खूप अवघड जाते. आशा करते की माझे प्रयत्न तुम्हाला नक्की आवडले असतील आणि हा व्हिडिओ तुम्हाला कधी ना कधी नक्कीच कामात येईल. धन्यवाद.